नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेरा जून सायंकाळचे साधारणतः सहा वाजत आलेत. पाहुयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर आपण पाहिलं, थोडासा नागपूर, भंडारा, गोंदियाचा भाग वगळता राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस बसला. त्यातल्या त्यात रत्नागिरीत अतिवृष्टी झाली, सिंधुदुर्ग गोव्यात अतिमुसळधार पाऊस झाला, कोल्हापूरमध्ये मुसळधार, पुणे, अहिल्यानगर, नाशिक असेल, धुळे असेल, जळगाव असेल ह्या मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये किंवा इकडे सोलापूरच्या काही भागांमध्ये जोरदार पाऊस तरी पाहायला मिळाला. कोकणातही पाऊस होता. रत्नागिरी, सिंधुदुर्ग सोडून रायगडचा भाग असेल, मुंबई, ठाणे, पालघर याही ठिकाणी जोरदार पाऊस तरी पाहायला मिळाला. मराठवाडा विभागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्याचा पाऊस झाला. मग छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, हिंग जालना असेल, चांगला पाऊस होता. ला धाराशिवकडे चांगल्या पाऊस सरी होत्या. तर परभणीचा भाग असेल, याही ठिकाणी चांगल्या पाऊस सरी बसल्या. हिंगोली, नांदेडकडे काही प्रमाणात पाऊस झाला. विदर्भात पाहिलं तर पश्चिम विदर्भात प्रामुख्याने बुलढाणा, अकोला, अमरावतीकडे जोरदार पाऊस सरी झाल्या, वादळी वाऱ्याचा पाऊस झाला. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत. आणि आता जर उद्याची स्थिती पाहिली, हा जो पाऊस होता काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान झालेला होता. आणि सध्याची स्थिती आधी पाहूया, मग उद्याचा अंदाज घेऊया. सध्या चक्राकार वारे साधारणतः किनारपट्टीच्या अगदी जवळ पोचायला आलेले आहेत. दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपास हे आहेत. कमी दाबाचा पट्टा किंवा हवेचं जोड क्षेत्र हे मध्य महाराष्ट्राच्या आसपासून जात आहे. जे काही बाष्पयुक्त वारे येत आहे बंगालच्या उपसागरातून, ढगांची दिशा पूर्व पश्चिम आहेच आणि या वाऱ्यांमुळे मेघगर्जना आणि पाऊस हा राज्यात आजही पाहायला मिळतोय. जर आपण पाहिलं की कोणते जिल्हे सध्या प्रभावित आहेत, सायंकाळच्या पाचच्या आसपासची ही सॅटेलाईट इमेज आहे. त्यात पुणे, सोलापूरचे उत्तर भाग, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगावचे काही भाग आहेत, अकोला, बुलढाण्यातील काही भाग, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. इकडे साताऱ्याच्या काही भागांमध्ये आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गाच्या काही भागांमध्ये आणि कोल्हापूरच्या एकदम दक्षिणेकडील भागांमध्ये, लातूरच्या दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. आणि जी काही ढगांची वाटचाल सांगितली की हे ढग पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहेत, त्यामुळे आज रात्री धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर कोल्हापूरच्या भाग काही भागांमध्ये पाऊस होईल. सांगलीच्या एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या पाऊस होऊ शकतात. नंतर रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे अतिमुसळधार, मुंबई, ठाणे, पालघरकडे रात्री उशिरा ते पहाटे गडगडाट आणि पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच इकडे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या काही भागांमध्ये, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता ही दिसते. नंदुरबारकडे सुद्धा रात्री उशिरा पाऊस होण्याची शक्यताही आहे. आणि त्यातल्या त्यात जर आपण तालुकानिहाय पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर शहराच्या आसपास आज पाऊस झालेला आहे आणि आता ढग हे पश्चिमेकडे वैजापूर खुलताबादकडे सरकत आहे. त्यानंतर इकडे कन्नडकडे पावसाची शक्यता आहे, गंगापूरकडे पाऊस होईल, पैठणकडे पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर बीड शहराच्या आसपासही आणि पाटोद्याकडेही पाऊस होईल. त्यानंतर इकडे परळीच्या काही भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. वाशीच्या आसपास, भूमपरांड्याकडे पाऊस होईल, करमाळ्याच्या आसपास, बार्शीच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज आहे. पुणे शहराच्या आसपास हे गडगडाट आणि वादळवाऱ्यासह पावसाची शक्यता राहील. पुरंदरच्या काही भागांमध्ये पाऊस सरी बरसतील. दौंड शिरूरच्या काही भागांमध्ये पाऊस सरी होण्याचा अंदाज आहे. श्रीगोंदाच्या आसपास तसेच इकडे जामखेडच्याही काही भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. माढा किंवा माळशिरसच्याही काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीसाठी राहील. इकडे साताऱ्यात पाटण आणि खंडाळाचा थोडासा भाग असू शकतो, या ठिकाणी थोडासा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. हे जे काही तालुके सांगत आहोत या तालुक्यांव्यतिरिक्तही पाऊस होण्याची शक्यता आहे, पण या तालुक्यात शक्यता अधिक असल्यामुळे त्यांची आपण नावं घेत आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग सर्वच तालुक्यांमध्ये पाऊस होईल, पण विशेष करून लांजा असेल, राजापूर असेल, वैभववाडी असेल, देवगड असेल, पावसाचा जोर थोडासा या ठिकाणी अधिक पाहायला मिळेल. त्यानंतर धुळे नंदुरबारचे भाग पाहिले तर शिरपूर चोपडाच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता राहील. शहाद्याकडे पाऊस होण्याचा अंदाज राहील. निफाडच्या आसपास जोरदार पाऊस आहे, तो पश्चिमेकडे सरकत दिंडोरी नाशिकच्या भागांमध्ये पाऊस देणार आहे. तर इकडे अकोल्याचं दक्षिणेकडील तालुके आहेत, या दक्षिणेकडील तालुक्यांमध्ये पातूर असेल, बार्शी टाकळी असेल, याच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि हाच पाऊस इकडे मग खामगाव मु मेहकरच्या आसपास होण्याची शक्यता आहे राहील. त्यानंतर चिखली बुलढाणा इकडे हा पाऊस सरकेल आणि गडगडाटी पावसाची शक्यता त्या ठिकाणी राहील. नागपूरचं जर आपण पाहिलं तर नागपूरमध्ये नागपूर शहराच्या थोडंसं उत्तरेकडील भागामध्ये थोडासा गडगडाटी ढग आहे, त्याच्या आसपास पाऊस होईल. भंडारा गोंदियाच्या काही ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज हा आज रात्रीसाठी दिसत आहे. यानंतर उद्याचा जर अंदाज पाहिला तर सर्वात प्रथम उद्याही म्हणजे हवेत कमी उंचावर हवेचं जोड क्षेत्र आहे ते मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि नंतर मग विदर्भ अशा राज्याच्या विविध ठिकाणी काही काही वेळासाठी बनण्याची शक्यता आहे. त्यामुळे उद्याही राज्यात बऱ्याच भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यातल्या त्यात जर पाहिलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. आणि रत्नागिरी सिंधुदुर्गच्या आसपास चक्राकार वारे पोहोचतील या अरबी समुद्रात, त्यामुळे काय होईल, सिंधुदुर्ग गोव्याकडे मान्सूनसारखे पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे ढग दिसतील. कोल्हापूरच्या घाटाकडे दक्षिण भागात मान्सूनसारखे ढग दिसतील, पण चक्राकार वाऱ्यापासून अशा प्रकारे शिअर झोनसारखी स्थिती येईल सांगली सोलापूरच्या दक्षिण भागात, ज्या ठिकाणी ढगांची दिशा ही दक्षिणेकडून उत्तरेकडे होताना पाहायला मिळेल आणि अजून उत्तरेकडे आला तर हे ढग पूर्वेकडून पश्चिमेकडे अशा प्रकारे जाताना पाहायला मिळतील. तर त्यामुळे मान्सूनसारख्या सरी कोल्हापूरच्या घाटाकडे सुद्धा पडण्याची शक्यता ही दिसत आहे. आणि जो काय पाऊस आहे उद्या अजून तर कोल्हापूरच्या घाटाकडे सुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, उपनगर याही ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूरचे उत्तर भाग, धाराशिव उत्तर भाग, बीड, जालना, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह आणि जोरदार वादळासह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पाऊस सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर सांगली, कोल्हापूरच्या राहिलेला भाग, सोलापूरच्या राहिलेला भाग, धाराशिव, लातूर, नांदेडचे दक्षिण भाग, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि नंदुरबारचे काही भाग असेल या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात एक म्हणजे काही ठिकाणीच हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता राहील. मोठा जोर जो असेल तो लाल रंग आणि निळ्या रंगाच्या आसपास विशेष करून राहील. हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या रायगड आणि रत्नागिरीमध्ये अतिवृष्टीचा रेड अलर्ट आहे, म्हणजे दोनशे मिलीमीटरहून एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस जास्त होऊ शकतो असा अंदाज आहे. मुंबई, ठाणे, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट आणि पुणे घाट आणि पुण्याचा पूर्वेकडील भाग या ठिकाणी हवामान विभागाने अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे, म्हणजे एकशे पंधरा मिलीमीटरहून अधिक पाऊस या ठिकाणी होण्याचा अंदाज एक दुसऱ्या ठिकाणी आहे असा हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यानंतर पालघर, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बीड आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाच्या अंदाजानुसार मुसळधार पावसाचे येलो अलर्ट आहे, म्हणजे साधारणतः पासष्ट मिलीमीटर किंवा त्याहून अधिक पाऊस होण्याची शक्यता एक दुसऱ्या ठिकाणी आहे. या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट आहे. तर नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, परभणी, लातूर, धाराशिव, नांदेड, त्यानंतर यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह वादळवाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर सोलापूर जिल्ह्यासाठी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र सोलापूरमध्ये हलका मध्यम पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.